लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सध्या संपूर्ण भारतामध्ये सुरू आहे आणि याच पार्श्वभूमीवरती गावागावात जाऊन कशा पद्धतीने जनतेचा कौल आहे, जनता कोणाला पसंती देते आणि भारताच्या पंतप्रधानपदी नेमकी नरेंद्र मोदी हवेत, राहुल गांधी हवेत किंवा इतर कोणी हवेत, या संदर्भात आपण आज आढावा घेण्यासाठी मालेगाव तालुक्यातील सातमाणे या गावामध्ये आलो आहोत. या ठिकाणी बघू शकतात मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा या ठिकाणी करणार आहोत. तर दादा, प्रबंधभूमीमध्ये आपलं स्वागत, आपलं नाव काय?
शिवाजीजी भाऊ जाधव.
काय वाटतं तुम्हाला, लोकसभेचा रणसंग्राम सुरू आहे, भारताच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी, राहुल गांधी की इतर कोणी, काय वाटतं तुम्हाला?
मोदी साहेब.
मोदी साहेब वाटतं. का बरं नरेंद्र मोदीच का?
मोदी साहेबने घरं बांधले आणले, चांगलं काम करेल ते असे, त्याच्यामुळे आम्ही पाणी आणलं ते.
त्याच पद्धतीने आता काँग्रेसतर्फे डॉक्टर शोभा बच्छाव यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि भाजपातर्फे डॉक्टर सुभाष भामरेंना. आपल्या गावाचा कौल कोणाला जाईल, आपण काय वाटतं, काय सांगाल?
भाजपकडेच.
सुभाष बाबा भामरे. काय विकास कामं तुम्ही सांगू शकता भामरेंच्या माध्यमातून झालेली?
भाऊ पाहतच ना त्या या बराच कामं काय आता.
चांगल्या पद्धतीने काम या ठिकाणी विकास कामं झालेले आहेत. या ठिकाणी हरिभक्त पारायण मंडळी या ठिकाणी आहेत. माऊली, काय सांगाल, भारतीय पंतप्रधान परिषद नरेंद्र मोदी की राहुल गांधी का इतर कोणी, काय सांगाल?
नरेंद्र मोदी.
का नरेंद्र मोदीच का?
कारण नरेंद्र मोदी यांनी भरपूर अशा प्रकारचे कामं केलेले आहेत आणि देशाचा दृष्टिकोनातून ते खूप चांगले आहेत. देशाचं संरक्षण म्हणून त्यांचे खूप चांगल्या प्रकारचे कामं आहेत.
अच्छा, आता आपल्या धुळे मतदारसंघामधील काय आढावा सांगाल तुम्ही?
हा धुळे मतदारसंघामध्ये साधारणतः आपले सुभाषबाबा झाले पाहिजे आणि ते आम्ही त्यांनाच मतदान करू.
तिसरी टर्म आहे त्यांची, तिसरी वेळेस ते या ठिकाणी उमेदवारी करतायत.
हे तिसरी वेळेस करताय. हो.
आणि काय विकास काम आहे आपल्या परिसरात, काय वाटतं?
विकास अनेक प्रकारचे कामं केलेले आहेत त्यांनी, सार्वजनिक पद्धती जनरली अनेक प्रकारचे कामं केलेले आहेत. हो.
नरेंद्र मोदी साहेबांचं कोणतं काम असं तुम्हाला भावलं, तुम्हाला आवडतं, असं कोणतं काम आहे?
अहो देवश साहेब. हा भगवान काही सांगा म्हणजे देवच.
हां हां, खरी खरी गोष्ट आहे. हो हो. अनेक प्रकारचे कामं केलेले आहेत त्यांनी, नरेंद्र मोदी यांनी. हो.
चालेल, अजून काही बांधव या ठिकाणी आहेत. दादा, काय नाव आपलं, काय सांगाल लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात?
लोकसभेच्या निवडणुकीत सांगायचं म्हणजे मोदी सरकार यांचंच कार्य चांगलं आहे.
का बरं नरेंद्र मोदीच का वाटतात तुम्हाला?
बस देशासाठी तेच योग्य आहेत.
तेच योग्य देशासाठी.
हो.
आणि धुळे लोकसभा मतदारसंघासाठी?
सुभाष बाबा.
सुभाष बाबा. सुभाष बाबा.
ते आमच्या गावाला पाणी आणून देणार आहेत. मग आम्ही सगळे ऊस लावू 8 नंबर चारीचे.
8 नंबर पाणी चालीचं पाणी.
हो, ते लवकर आलं ना सुभाष बाबा दादा कधीच पडणार नाहीत.
अच्छा, नक्कीच या ठिकाणी जो पाण्याचा प्रश्न होता, शेतीसाठी पाण्याचा प्रश्न होता, तो सोडवण्यात मोठी मदत या ठिकाणी सुभाष बाबांनी केलेली आहे.
हा.
आणि ते पाणी जर आलं तर सुभाष बाबा कधी पडणार नाही असं हे ग्रामस्थ या ठिकाणी सांगत आहेत. दादा, एक तरुण वर्ग आहेत या ठिकाणी, देशाला गरज आहे तरुणांची आणि या ठिकाणी जी लोकसभेची निवडणूक होत आहे ही देशाच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची आहे, भविष्य ठरवणार आहे. काय सांगू शकतो, देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे?
सगळ्यात आधी जर बोलायचं गेलं तर मोदी साहेबांनी जो हिंदुत्वाचा जो एक महत्त्वाचा विषय, त्याच्यानंतर आपला राम मंदिराचा झाला, तो एक महत्त्वाचा विषय आहे. त्या 2-3 गोष्टी झाल्यात. काश्मीरचे काही मुद्दे झाले, म्हणजे संरक्षणाचा जो काही विषय आहे तो मोदी साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हे केलेला आहे. आणि विषय झाला बाबांचा, तर मग जो आमचा मुख्य प्रश्न आहे पाण्याचा, मुख्य प्रश्न त्यांच्या आता म्हणजे आम्ही अपेक्षा लावून बसतो आहे की तो त्यांच्या मार्गाने पूर्ण होईल या हिशोबाने आम्ही बाबांना मतदान करू.
नक्कीच बाबांकडून अपेक्षा आहेत की पाणी प्रश्न या ठिकाणी सुटणार आहे.
बरं.
दादा, काय सांगाल, लोकसभा रणसंग्राम सुरू आहे, काय सांगाल?
माझं तर एकच विनंती आहे सर्व जनतेला, जर आपला हिंदू धर्म टिकवायचा असेल तर आपल्याला BJPच पर्याय आहे, दुसरा पर्याय नाही आहे. त्याच्यामुळे सुभाषबाबा एकदम पक्के आहेत.
नाही, असं का वाटतं की हिंदुत्व म्हणजे BJP, BJP म्हणजे हिंदुत्व, असं का वाटतं?
तसं वाटायचं कारण असं आहे तर त्याच्या अनेक गोष्टी आहेत त्या सगळ्या, तर काही माणूस मनातून काही सांगू शकत नाही, असं काही मुद्दे आहेत भरपूर त्याच्यात.
बरोबर. आणि धुळे लोकसभा मतदारसंघासाठी काय वाटतं?
सुभाषबाबा फायनल.
सुभाष बाबा.
हो, आता त्याच्या ताईन त्याचं नाव सांगितलं ते तर लक्षात पण राहिलेलं नाही आणि त्यांना अजून पाहिलेलं पण नाही आहे खरं सांगायचं म्हणजे.
जे काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांचं नाव बी आम्हाला माहीत नाही आणि ते कोण आहेत हे देखील आम्ही बघितलेलं नाही. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. बाबा, काय सांगाल, लोकसभा निवडणूक सुरू आहे, देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी का राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी. का वाटतं आपल्याला?
हो, कामं चांगले केलेले आहेत ते. बाजूला नाही काही व्यवस्थित आहेत.
नक्कीच कामं व्यवस्थित आहेत म्हणून आम्हाला नरेंद्र मोदीच हवेत. दादा, काय सांगाल, लोकसभा रणसंग्राम या ठिकाणी सुरू आहे, धुळे लोकसभाची काय परिस्थिती सांगता येईल?
धुळे लोकसभाची परिस्थिती म्हणजे सुभाष बाबा भामरे. मी आत्तापर्यंत त्यांना अजून बघितलेलं नाही आहे. कोण आहेत, कुठले आहेत, काय आहेत आम्हाला अजून माहीत नाही. सुभाष बाबांनी त्यांचं काम खूप व्यवस्थित आहे. त्यांनी आता जे 8 नंबर चारीचं पाण्याचं जे काम केलेलं आहे ते आमच्या भविष्यासाठी पुढील खूप उज्ज्वल काम आहे. आणि मोदी साहेबांनी एकतर्फे ज्या प्रत्येक घराघराला, ज्या माणसाला प्रत्येकाला घर करून दिलेलं आहे, त्यासाठी गॅस कनेक्शन नाही त्यांना गॅस दिले आहेत. त्यांच्या अशा अनेक गोष्टी आहेत की ते खूप चांगले आणि देशासाठी एकमेव चांगले पंतप्रधान आहे.
नक्कीच नक्की.
भारताला जसं स्वातंत्र्य मिळालं त्या त्या दिवसापासून तर आजपर्यंत मोदी साहेब हे पहिले भाग्यविधाते आहेत की ते खूप सुंदर पंतप्रधान आपल्या देशाला लाभलेले आहेत.
नक्कीच नरेंद्र मोदी यांना यांचे हात बळकट करण्यासाठी, यांना पंतप्रधान करण्यासाठी धुळ्यातून तुम्ही सुभाष बाबा यांना मतदान करणार आहात. पण बाबांच्या असं का हायलाईट तुम्ही काम सांगितलं, त्याच पद्धतीने अजून पुढे काय अपेक्षा आहेत बाबांकडून?
बाबांकडनं आमच्या अपेक्षा हेच आहेत की बाबांनी जे आता जे 8 नंबर चारीचं काम जे मंजूर केलेलं आहे ते जर पुढे बाबा आत्ता आम्हाला आल्यानंतर जे पुढे भविष्यात जे पाणी आमच्याकडे येणार आहे त्याच्याने आमचं भविष्य उज्ज्वल होईल आणि त्याच्यामागचे पुढे ज्या अनेक काही स्वरूपी ज्या आमच्याकडनं गोष्टी आहेत त्या आम्ही बाबांना सांगून पूर्ण करू शकतो. जे आम्ही काँग्रेस उमेदवाराकडे जाऊ शकत नाही किंवा आमच्या मनातल्या होत्या त्यांना सांगू शकत नाही. बाबांना भेटण्यासाठी आम्हाला कोणालाही परवानगी घ्यावी लागत नाही. आम्ही फोन केला की बाबा आम्हाला बिनधास्त भेटतात, कुठलाच काही विषय नाही.
नक्की सहज उपलब्ध होतात बाबा.
हो, सहज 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 उपलब्ध होतात.
नक्कीच. बाबांना भेटायला आम्हाला कोणाची परवानगी घ्यावी लागत नाही, बाबा सहज उपलब्ध होतात अशा पद्धतीने भावना आहेत. बाबा काय सांगणार धुळे लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारी संदर्भात काय सांगणार?
जे काही चालत आलेले आहे बाबांचे आत्तापर्यंत ते सगळ्यांना कामं पटत आलेले आहेत आणि त्याच्यामुळे बाबांकडे जास्त कौल वाढलेला आहे. त्याच्यामुळे बाबाच येतील आणि बाबाच येणार आहेत असा पुढीलचा विषय चालू आहे.
नक्की बाबा येतील आणि बाबाच येणार. आपल्या गावाचा मोठा प्रश्न पाणी प्रश्न आहे, त्या पाणी प्रश्नासंदर्भात काय सांगाल? ते 8 नंबर चारीचं पाणी या ठिकाणी पोहोचतंय असं आम्ही ऐकलं, काय नेमके काय विषय तो?
बाबांचा भरपूर प्रयत्न चालू आहे आणि बाबा 100% आणणार आहेत. आणि आपल्याला हिंदू धर्म जर टिकवायचा असेल तर आम्ही मोदीचे पक्के बांधिलकीचे आहेत आणि मोदी साहेबांचं बरोबरच आहोत आम्ही. आणि भामरे साहेबांनी जो पाण्याचं काम केलेलं आहे ते एकदम त्यांच्या त्यांच्या याच्याप्रमाणे एकदम बरोबर चालू आहे.
नक्कीच. आता हा सातपाने जो भाग आहे जो कृषीप्रधान भाग आहे, जास्त प्रमाणात शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहे आणि बाहेर असं या ठिकाणी निदर्शनास येतं की शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात नाराज आहे. मग आपल्या गावातून डॉक्टर सुभाष बाबा भामरे किंवा नरेंद्र मोदींना एवढा सपोर्ट कसा मिळतोय?
त्यांचे कामं चांगले आहेत. आपल्याला मोदीजींसारख्या नेत्याची गरज आहे.
मोदींचे धोरण हे शेतकरी विरुद्ध आहे असं वाटतं आपल्याला?
आहे थोडंफार त्यांनी फक्त आता शेतकऱ्यांकडे थोडंफार लक्ष दिलं पाहिजे.
काय अपेक्षा शेतकऱ्यांना, काय अपेक्षा?
काही नाही, हे म्हणजे हे काय म्हणतात याला, नाही हो, हे GST, शेतकऱ्यांना GST पासून थोडी मुक्तता मिळायला पाहिजे आणि कांद्याला थोडंसं लक्ष घालायला पाहिजे मोदीजींनी शेतीमालाला.
नक्की अपेक्षा आहेत का येणाऱ्या 5 वर्षामध्ये ही तुमचे मुद्दे सुटतील असं?
हो हो, 100%,
नक्कीच, म्हणजे जे काही
100% मोदी सरकारच येणार आणि आम्ही मोदी सरकारबरोबरच आहोत आम्ही.
नक्की 100% मोदी सरकारच येणार आणि मोदी साहेबांसोबतच आम्ही आहोत असं या ठिकाणी म्हणणार आहे. दादा काय सांगाल, लोकसभेची निवडणूक सुरू आहे, डॉक्टर शोभा बच्छाव की डॉक्टर सुभाष भामरे?
सुभाष भामरेने हरणबारी धरणाचं पाणी मंजूर करून आणलं आहे. खूप प्रयत्न केला त्याने 10 वर्षापासून आणि त्या पाणीचे आश्वासन दिले ते पुरवतील बुवा असं. फक्त गव्हर्नमेंटने डाळिंब निर्यात आणि कांदा निर्यातवर काय शेतकऱ्यांसाठी विचार करायला पाहिजे बुवा. आता डाळिंबांसाठी बांगलादेशला माल जातो, त्याला 1 किलो मागे 100 रुपये दर असतो GST, ते आम्हाला परवडत नाही. मग आमचा माल स्थानिक बाजारात जातो, त्याच्यामुळे शेतकऱ्याचा खूप मोठा तोटा आहे. शेतकऱ्यासाठी बी थोडाफार विचार करायला पाहिजे सरकारने. GST कमी करायला पाहिजे. कांदा निर्यात, अरे एका गोणाची किंमत कुठे गेली तरी लोक मोदी साहेबांसमोर उभे आहेत. असं दुसरं काही नाही. शेतकरीकडे लक्ष द्यायला पाहिजे बुवा.
नक्कीच. पण आता देशाच्या पंतप्रधानपदी कोण हवं तुम्हाला?
आता मोदी साहेबच पाहिजे.
मोदी साहेबच पाहिजे असं या ठिकाणी नागरिकांचं म्हणणं आहे. अजून या ठिकाणी तरुण आपण बघू शकतात, मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग, मध्यमवर्गीय तसेच ज्येष्ठ नागरिक यांच्याशी आपण संवाद साधलेलाच आहेत. अजून आपण इतर बांधवांशी आपण या ठिकाणी संवाद साधणार आहोत. मने गावातील तरुण वर्ग या ठिकाणी आहे. दादा, काय सांगाल, लोकसभेची या ठिकाणी रणधुमाळी सुरू आहे, धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये आपलं हे गाव येत असतं, काय सांगाल?
धुळे मतदारसंघामध्ये आमचं गाव येतं सातमाणे. सुभाषबाबा भामरे यांचं अतिशय चांगलं काम आहे, हिंदुत्ववादी, आणि देशाला BJPचीच गरज आहे.
देशाच्या पंतप्रधानपदी कोण?
नरेंद्र मोदी पाहिजे.
नरेंद्र मोदीच पाहिजे.
मोदी साहेब.
डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांच्या विकासात्मक काय काम झाले आपल्या परिसरात?
आमच्या परिसरामध्ये बाबांनी पाण्याचा प्रश्न सोडलेला आहे, डावा कालव्याचा, आणि चालू आहे काम आता.
नक्की डाव्या कालव्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. काय सांगणार, लोकसभा निवडणूक सुरू आहे, धुळे मतदारसंघातील हा मतदारसंघ येत असतो. डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांना तिसऱ्यांदा उमेदवारी जाहीर करण्यात आली.
सुभाष भामरे येतील, 100% ते निवडून येतील.
नक्कीच. काय कोणते मुद्दे असणार या निवडणुकीमध्ये आणि एवढा प्रभाव का आहे आपल्या गावामध्ये? BJP संलग्न का प्रभाव जाणवतो?
याच्यामध्ये जेवढे पण आहेत आता हे सर्वसाधारण लोक आहेत, ज्यांचा राजकारणाशी कुठलाच संबंध नाही, असेच व्यक्ती आहेत. कारण आज जर आपण बाहेर देशात जर बघितलं तर सर्वप्रथम देश आहे. जर ही लोकसभेची निवडणूक आहे, जर देश सुरक्षित राहिला तरच आपण सुरक्षित राहू. काँग्रेसच्या काळामध्ये असं होतं की प्रत्येक ठिकाणी तुम्ही मालेगाव असो, मुंबई असो, सगळ्या ठिकाणी बॉम्ब व्हायचे, तर दहशतवाद्यांवरती काही कारवाई होत नव्हती. अनेक दहशतवादी होते हे भारतात यायचे, बॉम्बस्फोट करून निघून जायचे. फक्त आपले पंतप्रधान काहीच करायचे नाही, ते फक्त अमेरिकेकडे गाराणे मांडायचे. पण जेव्हापासनं मोदींनी धुरा सांभाळली देशाची, तेव्हापासनं दहशतवादाचा समूह नायनाट केला. पाकिस्तानामध्ये जाऊन त्यांनी सर्जिकल स्ट्राईक केला.
त्याच्यामुळे एक सर्वसाधारण माणसांमध्ये एक देशासाठी राष्ट्रासाठी उभा राहणारा नेता म्हणून त्यांच्याकडे जास्त पसंती आहेत आणि लोक हे जे मतदान आहेत ते योगी मोदींकडे बघून करतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट असे, ज्या बाबरने 550 वर्षापूर्वी जी मशीद बांधली ती मशीद प्रभू रामचंद्र हे एका तंबूमध्ये राहत होते. आज आपण हिंदू असूनही आणि हिंदू बहुसंख्य असूनही आपण तिथं राम मंदिर बांधू शकत नव्हतो. रामाची सेवा करणाऱ्या ज्या रामभक्तांवरती गोळ्या झाडल्या जायच्या. आज कुठेतरी 500 वर्षानंतर आज हिंदूंचा स्वाभिमान जागृत झाला आणि आज राम मंदिर, भव्य असं राम मंदिर बांधलं गेले. आज त्याच्यामुळे सर्वसाधारण व्यक्तीला, सर्वसाधारण भारतीय माणसाला आज मोदीच पाहिजे असं वाटतं. आणि दुसरी गोष्ट, मतदारसंघामध्ये बाबांनी अतिशय चांगल्या प्रकारे असे कामं केलेत. आज पाण्याचा मुद्दा असू द्या, आज मला ह्या 10 वर्षाच्या आधी कुठलाही खासदार कोणाला माहीत नव्हता. निवडणूक यायची, अनेक खासदार झाले, पण तो खासदाराचं नाव फक्त ऐकलेलं होतं, खासदार कोणी बघितला नव्हता. आज एवढा मोठा मतदारसंघ जरी असला तरी त्यांचं एक संपर्क, जनसंपर्क खूप मोठा जनसंपर्क आहे. प्रत्येकाला सुभाष भामरे हे डायरेक्ट फोन कॉलवरती पण मिळतात, त्याच्यामुळे लोकांना त्यांचीच पसंती आहे. आणि दुसरी गोष्ट असे आहे की या मतदारसंघामध्ये आज तरुण वर्गांना आकर्षित करण्याचं काम जे आपले तालुकाध्यक्ष निलेश कचवे त्यांनीही तळागाळातल्या लोकांना संघटनाचं काम केलं आहे. त्याच्यामुळे पण एक BJPची ताकद या मतदारसंघामध्ये खूप वाढलेली आहे. त्याच्यामुळे सुभाष बाबा 100.
दादा, काय सांगाल, लोकसभेची निवडणूक सुरू आहे, डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांना भाजपातर्फे उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि काँग्रेसचे उमेदवार आहेत डॉक्टर शोभा बच्छाव. कोणाला इथे पसंती मिळते आहे, काय सांगाल?
सुभाषबाबा यांना पसंती मिळते.
कारण काय आहे सुभाष बाबांना पसंती?
सुभाषबाबांचं कामच चांगलं आहे 10 वर्षापासून. आता तिसरे निवडून उभं आहेत, हॅट्रिक मारत आहेत त्यांची. पण त्यांची अशी म्हणजे काम इथलं उत्सुक आहेत की त्यांना कोणी हरू शकत नाही.
हॅट्रिक मारतायत म्हणजे तुम्हाला विजयी होण्याचे
हो, विकास काम चांगलं आहे त्यांचे, खूप चांगलं आहे. आता आठ नंबरच्या चारीचं काम त्यांनी जोरात काम केलेलं आमच्या गावासाठी. पाण्याचं काम म्हणजे आमच्या गावाला या 7-8 गावांना पाणी नव्हतं डायरेक्ट, एवढं पाण्याचं काम चांगलं केलं त्यांनी. त्यांच्यामुळे आम्हाला बाबांना विजय करायचा आहे.
हे पाटचाळीचं पाणी कुठून येणार आहे पूर्ण?
आपला हरणबारी धरणात
हरणबारी धरणातून पाणी येणार आहे. जवळजवळ किती गावांचा पाणी प्रश्न या ठिकाणी?
कमीत कमी 20-22 गावांचा प्रश्न सुटणार आहे.
म्हणजे या परिसरातील 20-22 गावांचा पाणी प्रश्न.
100% पाणी प्रश्न सुटणार आहे.
नक्कीच या ठिकाणी देशाच्या पंतप्रधानपदी कोण अपेक्षित आहे आपल्याला?
मोदीजी.
नरेंद्र मोदी.
हो, मोदीजी.
कारण
कारण ते देशासाठी चांगले आहेत. त्यांनी आज 15-20 वर्षापासून देशासाठी जे केले आहे ते कोणीच करू शकत नाही, कोणी करणार पण नाही आणि पुढं करणार पण नाही, तेच राहणार. मोदीनंतर योगीच राहणार.
हेच दोन राहतील.
नक्कीच या ठिकाणी आपण बघू शकतात मोदीनंतर योगी येतील आणि या ठिकाणी धुळे मतदारसंघामुळे डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांना पसंती देण्याचं हे संपूर्ण नागरिक असतील, ग्रामस्थ असतील, या ठिकाणी यांनी भावना व्यक्त केलेल्या आहेत. आपण बघितलं तर हा धुळे जो लोकसभा मतदारसंघ आहे कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात होता आणि आज या ठिकाणी डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांना तिसरी वेळेस उमेदवारी जाहीर झाली असताना देखील या ठिकाणी डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांच्या कार्य आणि कर्तृत्वाच्या बळावरती या ठिकाणी देखील जनतेचा कौल या डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांच्या वतीने या ठिकाणी बघवायस मिळत आहे. काय सांगणार दादा, देशाच्या पंतप्रधानपदी कोण विराजमान व्हावं असं वाटतं आपल्याला?
मोदी पाहिजे आम्हाला.
कारण काय मोदीच का?
मोदी साहेबांनी आज 5 वर्षापासून चांगले कामं केले माझे, अशा पद्धतीने त्याच्यामुळे मग मोदीच पाहिजे बस.
नक्कीच. धुळे लोकसभा मतदारसंघामुळे भाजपातर्फे डॉक्टर सुभाष भामरेंना उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि काँग्रेसतर्फे डॉक्टर शोभा बच्छावांना. काय आपला धुळे लोकसभा मतदारसंघाचा काय आढावा सांगता?
आम्हाला बाबाच पाहिजे, सुभाष बाबा.
डॉक्टर सुभाष बाबा. बरं, काय विकास कामं झाली आहेत का आपल्या गावामध्ये?
हो, भरपूर झालेले, भरपूर झाले त्या पद्धतीने असं.
नक्कीच विकास.
तर अजून बाबांनी पाण्याची व्यवस्था केलेली आहे सगळ्या गोष्टी. तर त्याच्यापुढे बाबा आले 5 वर्षापासून अशी गोष्ट.
नक्कीच. पाण्याचा प्रश्न या गावाचा मोठ्या पद्धतीने पाण्याचा प्रश्न होता. जलसिंचनाचा प्रश्न सोडवण्यामध्ये डॉक्टर सुभाष भामरे यांनी मोठं सहकार्य केलेलं आहे आणि ज्या अपेक्षा आहेत ते चणकापूर धरणातून, हरणबारी धरणातून जे पाणी या ठिकाणी या गावाला मिळणार आहे आणि या पाणी आल्यानंतर या गावातील जी शेती आहे ते शेती पिकं आहेत ते ओलिताखाली येतील आणि नक्कीच या ठिकाणी शेतकऱ्यांना नक्कीच फायदा पोहोचणार आहे. म्हणून हे संपूर्ण बांधव या ठिकाणी आपण आढावा घेतल्यावर कळतं की सातमाणे गावामध्ये डॉक्टर सुभाष बाबा भामरे, नरेंद्र मोदी यांना या ठिकाणी कौल जाताना दिसून येत आहे. याच प्रकारे आपण इतर देखील गावात जाणार आहोत, आढावा घेणार आहोत आणि हे संपूर्ण आढावा आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी PrabandhBhumi तत्पर आहे. पुढील बातमी, पुढील अपडेट आणि पुढील गावाचा रिपोर्ट बघण्यासाठी PrabandhBhumi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. मुख्य संपादक मी विशाल गोसावी, मालेगाव.